Ganpati Bappa Morya. The story या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. पांडवांचा सावत्र भाऊ कर्ण हा एक दिवस दुःखी कष्टी मनस्थितीत बसलेला होता. त्यामुळे कृष्ण त्याला म्हणाला, तू माझ्याबरोबर चल, आपण रथातून फेरफटका मारून येऊ. मग कर्ण रथात चढून बसला आणि श्रीकृष्ण या रथाचा सारथी झाला. कृष्णाला पशुपक्ष्यांचं, गाई गुरांचं, घोड्यांचं मन कळत असे, म्हणूनच तो एक उत्कृष्ट सारथी होता. काही वेळानंतर ते दोघे गंगेच्या तीरावर येऊन पोहोचले आणि खाली उतरून तिथे बसले. हे कर्णा, तुला काय झालं आहे? तुझ्या मनात कसलं शल्य आहे ते मला सांग बरं. मी तुझा मित्र आहे, सखा आहे, मी तुझं सर्व काही ऐकून घेईन, असं कृष्ण म्हणाला. कर्णाची मनस्थिती खूप गंभीर होती. त्याला सखोल चर्चा करावीशी वाटत होती. मग कर्ण म्हणाला, हे कृष्णा, माझ्या मनाला एका गोष्टीचं शल्य आहे रे. माझी आई कुंती म्हणजेच तुझी आत्या, तिने मला जन्म देऊन तत्काळ माझा त्याग केला. पण तिने असं का बरं केलं? मला माझ्या कुठल्या अपराधाची शिक्षा दिली तिने? हे कर्णा, तू माझ्याकडे बघ, असं कृष्ण म्हणाला. मग तो हसून पुढे म्हणाला, माझा जन्म तर कारागृहामध्ये झाला आणि माझ्या जन्माच्या आधीपासूनच मृत्यू माझ्यावर घाला घालण्यासाठी टपून बसलेला होता. माझ्या आधी जन्माला आलेल्या माझ्या सर्व भावांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. माझे प्राण वाचण्याची जरा सुद्धा शक्यता नव्हती, पण मी वाचलो. ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री माझी माझ्या जन्मदात्या आई वडिलांपासून ताटातूट झाली. आता यात माझा तरी काय बरं दोष होता सांग मला. त्यावर कर्ण म्हणाला, हे गोपाला, तुझ्या आयुष्यात तुझ्यावर अनन्वित संकट आली याची मला कल्पना आहे, पण मी तुझ्यासारखा नाही. मी तर एक सामान्य मनुष्य प्राणी आहे. जन्मभर सगळ्या जगाकडून माझ्या वाट्याला फक्त आणि फक्त अवहेलनाच आलीये. मला उपऱ्यासारखी वागणूक मिळालेली आहे. गुरु द्रोणाचार्य यांनी मला आपला शिष्य म्हणून स्वीकारलं नाही, कारण माझ्या आईने जन्मतःच माझा त्याग केला होता. त्यामुळे माझं संगोपन राजघराण्यात झालं नाही किंवा क्षत्रिय कुलातही झालं नाही. राजकुमारांना जे प्रशिक्षण प्राप्त होतं ते मला कधीही प्राप्त होऊ शकलं नाही. मला कधीच चांगले गुरु मिळाले नाहीत. अरे कर्णा, पण तू जेव्हा लहानाचा मोठा झालास तेव्हा तुझ्या अवतीभोवती तलवारींचा खणखणाट, अश्वांचं खिंकाळणं आणि धनुष्यबाणांचे आवाज तरी होते.
महागुरु परशुराम यांनी तुला शिक्षण दिलं. तू तर कितीतरी भाग्यवान आहेस. माझा जन्म राजघराण्यामध्ये झाला, पण तरी सुद्धा मी गाई गुरांमध्ये आणि गुराख्यांच्या मुलांमध्ये वाढलो. माझ्या बालपणी तर मला केवळ आणि केवळ गोठा स्वच्छ करणं, जनावरांची निगा राखणं, शेणाने जमीन सारवणं आणि गाईचं दूध काढणं एवढं शिक्षण मिळालं. त्यावर कर्ण म्हणाला, माझे दत्तक आई वडील सोडून बाकी कोणीच माझ्यावर प्रेम केलं नाही. मग त्यावर कृष्ण म्हणाला, माझ्या बाबतीत मात्र याच्या अगदी उलट घडलं. त्यानंतर कृष्ण काही वेळ विचारमग्न अवस्थेत बसून राहिला. मग तो म्हणाला, मला अगदी जगावेगळं प्रेम लाभलं, पण त्याचबरोबर अनेक लोक माझ्या जीवावर उठले. मला जीवे मारण्याचे किती प्रयत्न झाले याला तर गणतीच नाही. सर्वांचं माझ्यावर सतत बारीक लक्ष असे. पूतना राक्षसीन तर स्तनपान देण्याच्या निमित्ताने मला मारायलाच निघाली होती. तृणवर्त राक्षसाने माझं अपहरण केलं होतं. तो एका वावटळीप्रमाणे येऊन मला आकाशमार्गे पळवून घेऊन गेला होता. त्यालाही माझा वध करायचा होता. माझी यशोदा माता एकदा नदीकाठी मला छकड्याच्या खाली सावलीत सुरक्षित झोपून गेली होती, तेव्हा तर शकटासूर राक्षसाने त्याच छकड्याच्या खाली चिरडून मला ठार मारण्याचा प्रयत्नही करून पाहिला. माझा जीव घेण्याचे हे एवढे सगळे प्रयत्न झाले तेव्हा मी काय वयाचा होतो रे कर्णा? अरे मी तर एक अजान बालक होतो. मला तर चालता देखील येत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. आणि हो, लोकांना माझं दर्शन सुद्धा अशुभ वाटे. त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण झालेल्या अनेक समस्यांना मीच कारणीभूत आहे अशी त्यांची समजूत होती. माझ्यामुळे अनेक लोकांनी माझ्या कंस मामांची धास्ती घेतली होती. माझे कंस मामा गोरगरिबांना लुटायचे आणि त्यांची खेडी उद्ध्वस्त करून जायचे. खरं तर कुठल्याही व्यक्तीचा मामा हा त्याचा सर्वात जवळचा रक्ताचा नातेवाईक असतो. मामा नेहमी आपल्या भाच्यांवर प्राणांपलीकडे प्रेम करतो, जसं मी अभिमन्यूवर करतो. आपली परंपरा तर असं सांगते की कोणत्याही मुलासाठी त्याचा मामा म्हणजे त्याच्या आई वडिलांचं एकत्रित रूप असतं. मामा या व्यक्तीला सगळीकडे खूप आदर असतो. पण माझ्या आयुष्याकडे बघ ना, माझा सक्का मामाच माझ्या जीवावर उठला होता. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मला त्याचा वध करणं भाग पडलं. केवढी मोठी शोकांतिका आहे ही. त्यावर कर्ण म्हणाला, गुरु परशुरामांनी मला खूप काही शिकवलं. त्यांनी त्यांच्या जवळची सर्व विद्या मला दिली आणि मी सुद्धा त्यांची खूप काळजी घेत असे. पण या काळजीपोटीच काही घटना घडल्या. एक दिवस गुरु परशुराम माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेले असताना एक मधमाशी माझ्या मांडीला दंश करू लागली. पण गुरु परशुरामांच्याच काळजीपोटी त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून मी तशाच त्या वेदना सहन करत राहिलो. पण गुरुजी जेव्हा झोपेमधून जागे झाले तेव्हा त्यांनी माझ्या पायातून वाहत असलेलं रक्त पाहिलं आणि त्यांना सत्य काय ते कळून चुकलं.
माझ्या जागी कुणी ब्राह्मण शिष्य असता तर तो काही इतक्या वेदना सहन करू शकला नसता. परंतु मी क्षत्रिय असल्यामुळेच त्या वेदना सहन करू शकलो. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. गुरु परशुराम फक्त ब्राह्मण मुलांनाच आपली विद्या देत असत हे मला ठाऊक असल्यामुळे त्यांच्याकडून ती विद्या प्राप्त करून घेण्यासाठी मी ब्राह्मण आहे अशी मी खोटीच बतावणी केली होती. हे त्यांच्या लक्षात आलं. ते संतप्त झाले. त्याचं फळ काय मिळालं? तर मला एक शाप मिळाला. ते मला म्हणाले, तू माझ्याकडून प्राप्त केलेल्या ज्ञानाची तुला जेव्हा सर्वाधिक गरज असेल तेव्हाच त्याचा तुला विसर पडेल. त्यावर कृष्ण मोठ्याने हसून म्हणाला, अरे मी जेव्हा लहान होतो तेव्हा तर मला कुस्ती खेळण्यापलीकडं दुसरं काहीच शिक्षण मिळालेलं नव्हतं. मी जे काही शिकलो ते स्वबळावर शिकलो. मला दुसरं कोणीच काही शिकवलं नाही. मला प्राण्यांची, पशुपक्ष्यांची भाषा समजते, त्यांचं मन मला कळतं. हे खरं म्हणजे माझं बलस्थान आहे, कारण मी मुळी या पशुपक्ष्यांबरोबरच लहानाचा मोठा झालो. त्यामुळेच तर मी उत्कृष्ट सारथी बनलो. मला गोविंदा, गोपाला अशा अनेक नावांनी लोक ओळखतात, पण ही नावं सुद्धा मला कशामुळे बरं पडली? मी गुराखी असल्यामुळेच. अखेर मला गुरुकुलामध्ये विद्यार्जनासाठी प्रवेश मिळाला, पण तो सुद्धा किती उशिरा. मी सोळा वर्षांचा झाल्यावर मला गुरुकुलात जाऊन शिकण्याची संधी मिळाली. कृष्णा, मला खूप दुःख होतं रे. मला कशाचं दुःख होतं माहिती आहे का? माझ्या सख्ख्या आईने म्हणजेच कुंती मातेने माझ्या जन्माचं रहस्य माझ्यापाशी उघड केलं, ते केवळ तिच्या इतर मुलांचा जीव वाचवण्यासाठी, त्यापूर्वी नाही. ते ऐकून कन्हैया पुन्हा जोरजोरात हसू लागला. मी तुला काय सांगू कर्णा, लोक माझी केवळ गुराखी म्हणूनच हेटाळणी करत नाहीत, तर त्यांना मी पळपुटा आणि भित्रा सुद्धा वाटतो. याचं कारण असं की मी जेव्हा माझ्या कंस मामाचा वध केला तेव्हा त्याचे सासरे म्हणजेच जरासंध महाराज संतप्त झाले. त्यांनी कंसवधाचा सूड उगवण्याचं ठरवलं. त्यामुळे ते माझं जन्मस्थान असलेल्या मथुरेवर आपल्या सर्व सैन्यानिशी चाल करून आले. त्यावेळी मी जर तिथे थांबलो असतो तर माझे सर्व सैनिक आणि माझे प्रजाजन मृत्युमुखी पडले असते. त्यामुळे मी त्या सर्वांना घेऊन मथुरा नगरी सोडून पळ काढला. खरं तर माझ्या हितचिंतकांनी जो उपदेश मला केला होता त्यापेक्षा मी खूपच वेगळं वागलो. पण मी जे काही वागलो ते माझ्या प्रजाजनांचे प्राण वाचवण्यासाठीच. असं करत असताना माझ्या स्वतःच्या सन्मानाला, प्रतिष्ठेला खूप मोठा कलंक लागला. याच कारणाने लोक मला रणछोड असंही म्हणतात. याचा अर्थ ज्याने रणांगणावरून घाबरून पळ काढला असा योद्धा. पण त्याची पर्वा न करता मी माझ्या सर्वच्या सर्व प्रजाजनांना घेऊन यमुनेच्या काठी असलेल्या मथुरा नगरीहून निघालो. तो खूप दूर असलेल्या द्वारका नगरीत जाऊनच थांबलो.
कारण त्या दुष्ट जरासंधाच्या तावडीतून मला माझ्या प्रजेला वाचवणं हे माझं परम कर्तव्य होतं. त्यावेळी मी फक्त माझ्या प्रजाजनांच्या हिताचाच विचार केला. त्यांच्यासाठी जे करणं योग्य होतं तेच मी केलं. पण त्यामुळे माझी खूप अपकीर्ती झाली. माझ्या प्रजाजनांचे प्राण वाचवण्यासाठी मला माझी सर्व प्रतिष्ठा पणाला लावावी लागली. पण कृष्णा, तू एका बाबतीत खूप नशीबवान आहेस. ती म्हणजे तुला पत्नी म्हणून तुझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक स्त्रिया लाभल्या. अरे कर्णा, तू एक गोष्ट समजून का घेत नाहीस? या सर्व स्त्रियांशी मी विवाह करण्यामागे केवळ दोनच कारण होती. एक तर त्यांच्यातल्या काही स्त्रियांना स्वतःलाच माझ्याशी विवाह करायचा होता आणि बाकीच्या स्त्रियांचा जीव वाचवण्यासाठी मला त्यांच्याशी विवाह करणं भाग पडलं. पण तुझ्याकडे तर तुझा परम मित्र दुर्योधन आहे ना, तो तुझी किती काळजी करतो. त्यावर कर्ण म्हणाला, पण मला सांग कृष्णा, मी जर दुर्योधनाला पाठिंबा दिला तर त्यात मी काय चुकीचं केलं बरं? त्याने आजवर कितीतरी वेळा मला मदत केली आहे. त्याने मला एका राज्याचं राजेपद सुद्धा दिलं आहे. ते तर त्याने केलंच आहे असं कृष्ण म्हणाला. त्याने तुला एका राज्याच्या गादीवर बसवलं आणि तू राजाही झालास. पण माझा विचार कर ना. माझा जन्म खरं तर राजघराण्यात झाला, पण तरी सुद्धा मला कधीच कुठल्याही सिंहासनाचा लाभ मिळाला नाही. एक मात्र खरं की आता सुद्धा माझं स्थान खूपच उंचावर आहे. कारण असं की सर्व लोकांना उच्च स्थानावर बसलेले मित्र असतात, पण मला तर अत्युच्च स्थानावर बसलेले कितीतरी शत्रू आहेत. उदाहरणार्थ जरासंध किंवा माझा आत्ते भाऊ शिशुपाल आणि माझे मेहुणे असलेले विंद आणि अनुविंद हे सगळेच मोठमोठे राजे आहेत. असं म्हणून कृष्णाने भल्ला मोठा सुस्कारा सोडला. मग तो म्हणाला, आणि तरी सुद्धा मला एक गोष्ट माहित आहे. आता आपल्या सर्वांसमोर हे युद्ध येऊन ठेपलेलं आहे आणि या युद्धामध्ये दुर्योधनाचा विजय झालाच तर त्या विजयाचं संपूर्ण श्रेय तुलाच मिळेल कर्णा. कारण तुला जरी परशुरामाने शाप दिलेला असला तरी जग मात्र तुला अर्जुना इतकाच महापराक्रमी धनुर्धारी म्हणूनच ओळखतं. पण समजा या युद्धामध्ये युधिष्ठिराचा विजय झाला तर सर्वजण या युद्धाबद्दल मला दोषी धरतील, कारण सर्वांनाच असं वाटतं की हे युद्ध घडवून आणण्यात माझाच हात आहे. खरं तर प्रत्येकाचं आयुष्य हे आव्हानाने भरलेलं असतं. आयुष्य हे सोपं कधीच नसतं. अगदी दुर्योधनाचं आयुष्य सुद्धा सोपं नव्हतं. दुर्योधनाचे वडील अंध होते. त्या गोष्टीमुळे त्याला कितीतरी त्रास सहन करावा लागला. त्याचप्रमाणे युधिष्ठिरावरही काही कमी संकट आलेली नाहीयेत, कारण त्याचे वडील फार लवकर मरण पावले. अशा प्रकारे आव्हानं तर प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात रे, फक्त आपण त्यांच्याकडे कुठल्या दृष्टीने बघतो हे महत्वाचं आहे. एवढं बोलून कृष्ण बोलायचा थांबला. कर्ण त्याचं बोलणं अगदी मनापासून ऐकत होता. पण मग योग्य आचरण म्हणजे नेमकं काय करायचं असं कर्ण म्हणाला. खरा धर्म कुठला?
त्यावर कृष्ण हसून म्हणाला, काय योग्य आहे हे ओळखणं आणि योग्य त्याच मार्गावरून सतत वाटचाल करणं. मग आपल्या भोवतीचं जग कसंही वागत असलं तरी हेच ते तत्व आहे. आपल्यावर अन्याय झाला, आपला कोणी अपमान केला तरी सुद्धा आपण आपल्या वागण्यामध्ये बदल करायचा नाही. आयुष्यात आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, पण आपण त्या घडवून आणायच्या असतात. मीही तसंच करतो, असं म्हणून कृष्ण तेथून निघून गेला. त्यानंतर कितीतरी वेळ कर्ण तिथेच विचार करत बसून राहिला. खरंच हे अगदीच खरं आहे की आयुष्यात आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, पण आपण त्या घडवून आणायच्या असतात. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. आणि स्टोरी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला नवीन आला असेल आणि नवनवीन Stories ऐकायला आवडत असतील तर the stories या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि Stories इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.